चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय mahatet. mahatet मधला परिसर अभ्यास हा घटक या ठिकाणी आपला आजच्या सेशनमध्ये बघायचा आहे आणि त्यामधला उपघटक आहे पर्यावरण, कुटुंब आणि मूल्य. थोडासा वेगळा आहे, अवघड नाहीये, सोपा आहे. परिसर अभ्यासामध्ये आपल्याला 30 पैकी 30 गुण मिळवायचे आणि ही ती संधी आहे. म्हणजे तुमचा जो टीईटीचा सिलेबस आहे ना, त्याच्यामधला सगळ्यात बेस्ट, सोपा आणि आउट ऑफ मार्क्स देणारा घटक कोणता असेल ना, तर अभ्यास, परिसर अभ्यास आहे. आणि अभ्यास कट्ट्यावर तो आपल्याला बघायचा आहे. अभ्यास कट्ट्याचा हा लोगो आहे. प्ले स्टोअरवरून किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समधून ऍप डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन 2 महिन्याची ही जी mahatet बॅच आहे ती Join करून घ्या. खूप सारे जण Join झाले, तुम्ही Join व्हा आणि आपला अभ्यास सोपा करा. 2-3 टॉपिक कव्हर करतोय मी या एका सेशनमध्ये. पर्यावरणावरचे मुद्दे आपल्याला बघायचे, महत्वाचं आपण बघूया. जे जे परीक्षेभिमुख आहे ते ते या ठिकाणी आपण बघूया. पर्यावरण कशाला म्हणायचं आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पर्यावरण आलं की जैवविविधता येते. परिसर हा शब्द आपल्याला माहित आहे. शाळेचा परिसर सुंदर आहे असं आपण म्हणतो. ओके, बाजाराचा परिसर अस्वच्छ झाला असं आपण म्हणतो. याची परिसर परिसर म्हणतो ना आपण. परिसर अभ्यास म्हणजे आपल्या आसपासच्या जागेचा अभ्यास. परिसर म्हणजे आसपासची जागा, घराच्या, शाळेच्या जवळचा, गावाचा परिसर, मग त्या ठिकाणी असलेला सूर्यप्रकाश, हवा, पाणी, माती, वनस्पती, प्राणी, या सगळ्या बाबी म्हणजे परिसर, ज्यांचा आपल्याशी जीवनाशी संबंध आहे. आणि या जीवनाशी संबंधित असलेले हे परिसरातले सगळे घटक म्हणजे पर्यावरण. परिसरापासून बनतंय पर्यावरण. मग यामध्ये काही सजीव आहेत, काही निर्जीव आहेत, एकमेकावर अवलंबून आहे, यांच्यामध्ये देवाणघेवाण होते, त्याला आपण आंतरक्रिया असं म्हणतो. आणि या आंतरक्रियांचा अभ्यास केला जातो पर्यावरणीय शास्त्रामध्ये. पर्यावरण शास्त्र असं त्याला म्हटलं जातं. लक्षात येते ना, परिसर, परिसरातले सगळे घटक मिळून बनतोय पर्यावरण. त्यांच्यात होणाऱ्या आंतरक्रिया, त्यांचा अभ्यास झाला की ते होतं पर्यावरण शास्त्र. हे सगळं येतंय त्यामधलं. म्हणजे याच्यातले निर्जीव घटक असतील, सजीव घटक असतील, सगळे येत आहेत पर्यावरणामध्ये. आता मग या ठिकाणी असते एक अन्न साखळी. नागतोडा गवताला खातोय, बघा नागतोडा गवत खातोय, हे गवत नागतोडा खातोय आणि नागतोड्याला पक्षी खातायत. साखळी तयार झाली एक लहानशी. हरिण आहे झाडपाला खाणारे, हरणाला वाघ खाणारे, साखळी तयार झाली एक साखळी. अन्न साखळीमध्ये अनेक अशा कड्या आहेत आणि त्या जर सुट्या झाल्या ना, मग तिला आम्ही कडी म्हणत नाही. अन्न साखळी, सूर्य, वनस्पती, नागतोडा, पक्षी असे घटक एका क्रमाने आहेत, परस्परांशी जोडलेले आहेत. याला आपण एका साखळीचे घटक म्हणतो आणि ती साखळी म्हणजे अन्न साखळी. त्यातला प्रत्येक एक घटक म्हणजे एक कडी, त्या कड्यांपासून बनते आहे ती अन्न साखळी. आम्हाला माहित असलं पाहिजे.
या ठिकाणी तुम्ही बघतायत एक किडी आहे, त्या किडीला काहीतरी खाणार आहे, पण याच्यामध्ये या किडीला कोण खाणार आहे, मग त्याला हे घुबड खाणार, असं या ठिकाणी अन्न साखळी तुम्हाला दिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर, abhyas katta ऍप्लिकेशन वर mahatet बॅच जी आहे ती Join केली की तुम्हाला या सगळ्या PDF त्या ठिकाणी भेटणार आहेत. टेस्ट पेपर तुम्हाला मराठी, इंग्लिशची आणि जीकेची मी देतो आहे आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आता अन्न साखळीबद्दल आपण बघतोय. तुम्हाला एक सोपा मुद्दा येईल की अन्न जाळं कशाला म्हणायचं. बघा, अन्न जाळं एकच सजीव वेगवेगळ्या अन्न साखळ्यांचा घटक असू शकतो, त्यामुळे निसर्गामध्ये अन्न जाळे आपल्याला दिसते. अन्न साखळी वेगळा विषय आहे, अन्न जाळे वेगळा विषय आहे. अन्न साखळीमधलं मुख्य अन्न कोणतं तुम्हाला विचारलं तर ते वनस्पती आहे. प्रत्येक सजीवाला लागणारं जे अन्न आहे ते पर्यावरणातून आम्हाला मिळतं हे माहीत असलं पाहिजे. पर्यावरणातले अनेक प्राणी फक्त वनस्पतींना खातात. वनस्पती खाणारे प्राणी खाऊन इतर प्राणी जगतात. प्राणी आणि हवेतील कार्बन डायऑक्साईड वापरून वनस्पती सूर्यप्रकाशामध्ये स्वतःचं अन्न या ठिकाणी तयार करत असतात. म्हणजे प्रत्येक अन्न साखळीचा आधार हा वनस्पती. वनस्पतीपासूनच प्रत्येक अन्न साखळी सुरू होते हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. वनस्पती बनते, वनस्पतीला आधार कोणाचा आहे? सूर्यप्रकाशाचा आहे. मग कार्बन डायऑक्साईड असेल, ऑक्सिजन सोडते वनस्पती, कार्बन डायऑक्साईड शोषण करते वनस्पती, वनस्पतीला पाणी सुद्धा लागतं, हे माहित असलं पाहिजे. हे वनस्पतीचे चार महत्वाचे घटक आहेत. विविध अन्न साखळ्या मिळून तयार झालेले अन्न जाळे, म्हणजे अन्न जाळे ही अन्न साखळ्यांपासून बनलेला एक घटक आहे. अन्न साखळीपेक्षा अन्न जाळं हा ब्रॉड, ही मोठी कन्सेप्ट आहे हे माहित असू द्या. वेगवेगळ्या अन्न साखळ्यांपासून एक मोठं असं अन्न जाळं तयार होतं हे माहित असलं पाहिजे. मग पर्यावरणाचं संतुलन कसं राहतं हा फार महत्वाचा मुद्दा आहे. पर्यावरणामध्ये अनेक अन्न साखळ्या आहे. पर्यावरणातील अन्न साखळ्यांमुळे प्रत्येक सजीवाला अन्न मिळतं, तो सजीव जिवंत राहतो. मग पालापाचोळा असेल, प्राण्यांची मृत शरीर असतील, मलमूत्र असेल, हे पदार्थ कुजवण्याचं काम जे करतायत ते सूक्ष्मजीव करतायत. त्या सूक्ष्मजीवांपासून वनस्पतींना पोषक असे पदार्थ जमिनीमध्ये तयार होत आहेत. त्यांचा वापर करून वनस्पती वाढतायत. जमिनीतील पदार्थाचा वापर करून वनस्पतीची वाढ होणे आणि प्राणी आणि वनस्पतीचे अवशेष कुजणे, हे पोषक पदार्थ पुन्हा जमिनीमध्ये जाणे, हे पर्यावरणातलं एक महत्वाचं चक्र आहे. बघा, लय भारी आहे. म्हणजे इथे समजा ही वनस्पती एखादी, ओके, त्या वनस्पतीला एखादा शाकाहारी प्राणी खातो, शाकाहारीला मांसाहारी खातो, मांसाहारीला पुन्हा एखादा मांसाहारी खातो, तो मेला की तो कुजतो, ते कुजलेलं अन्न पुन्हा वनस्पतीला भेटतं. असं हे चक्र आहे. इंटरेस्टिंग चक्र या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर जलचक्र सुद्धा असंच आहे. जलचक्र सुद्धा असंच आहे. पाण्याची वाफ होते, आपण कालच्या एका लेक्चरमध्ये बघितलं होतं. त्या वाफेपासून मग ढग बनते, ढगाचं पुन्हा पाणी ते समुद्रात जाते, सरळ जलचक्र. पुढे सजीव शोषणासाठी वनस्पती वातावरणातील ऑक्सिजन वापरतायत. त्यांनी सोडलेला कार्बन डायऑक्साईड वायू जो आहे ना तो वनस्पतीचा अन्न आहे.
वनस्पती त्याच्यापासून अन्न तयार करतो ते कार्बन डायऑक्साईड पासून, म्हणजे आपण जो CO2 सोडतोय का तो वनस्पतीसाठी महत्वाचा आहे, आणि ते वनस्पतीपासून तो ऑक्सिजन तयार होतोय का तो पुन्हा आमच्यासाठी महत्वाचा आहे. म्हणजे बघा, हे ऑक्सिजन कार्बन यांचं एक चक्र आहे, यांचंही चक्र आहे. पर्यावरणामध्ये असे अनेक चक्र आहेत, सजीव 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 निर्जीव, यामध्ये परस्पर परस्पर देवाणघेवाण होत राहते आणि यामुळेच पर्यावरणातील अन्न साखळ्या अबाधित राहतात. पर्यावरणातील सर्व चक्र अखंडितपणे चालू राहिलं की मग ते पर्यावरणाचं संतुलन तयार होतं. ते संतुलन बिघडणं आपल्या सगळ्यांसाठीच घातक राहू शकतं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढचा टॉपिक या ठिकाणी आहे तो म्हणजे कुटुंबातील मूल्य. एक जनरल टॉपिक आहे, त्याच्यावर कसे प्रश्न येऊ शकतो आपण बघूया. मूल्य म्हटलं की आपल्याला कळतं की कोणकोणती मूल्य आपल्यामध्ये असली पाहिजे. बघा, निर्णय घेण्यामध्ये सहभागी आम्ही झालो पाहिजे, कुटुंबामध्ये एकत्र निर्णय प्रक्रिया असली पाहिजे, आपली मतं विचार इतरांशी जुळतायत का, आपण इतरांशी प्रेमाने आपुलकीने वागतोय का, आपण परस्परांची काळजी घेतोय का, विचारपूस करतोय का, या सगळ्या बाबी हा निर्णय प्रक्रियेतला भाग आहे. ओके, इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मूल्य जे म्हणतो ना आपण, त्यामध्ये एक अत्यंत महत्वाचं मूल्य आहे की निर्णयांमध्ये सहभागी होता आलं पाहिजे. आपल्याला काय वाटतंय प्रत्येकाला सांगण्याची संधी भेटली पाहिजे, एकमेकांना विचारून निर्णय घेतले गेले पाहिजे, म्हणजे सगळ्या बाजू कळतायत. घरामध्ये तेच आहे. एक महत्वाचं मूल्य या ठिकाणी दिलेलं आहे की सर्वांना विचारून एखादा निर्णय घेणं, तो एक महत्वाचा मुद्दा आहे. पुढे प्रामाणिकपणा आणि अप्रामाणिकपणा हे एक मूल्य. प्रामाणिकपणे काम करेन, इथे काही शिकवण्याचा विषय नाही आहे. मूल्य फक्त इथे कोणती येते बघा, सहकार्याचा फायदा, एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. सामाजिक जीवनामध्ये आपण बघतो की सहकार्याची गरज त्या ठिकाणी असते. त्या ठिकाणी एक लहानसा हे दिलेलं, यांनी उदाहरण दिलेलं आहे की 2011ची भारत विरुद्ध वेस्ट इंडिज क्रिकेट सामना होता. सुरुवातीच्या एका षटकामध्ये सचिन तेंडुलकर याचा झेल वेस्ट इंडिजच्या गोलंदाजाने पकडला. पंचाकडे गोलंदाजाने अपील केली, चेंडूचा स्पर्श बॅटला झालेला नाहीये असे वाटून पंचांनी तेंडुलकरला नाबाद असल्याचा निर्णय दिला, परंतु चेंडूचा स्पर्श आपल्या बॅटला झाला आहे हे त्याला माहीत असल्याने नाबाद घोषित असूनही तो त्या ठिकाणी त्याने म्हटलं की मी आउट आहे, मी चाललोय. म्हणजे तो सचिन तेंडुलकरचा प्रामाणिकपणा या ठिकाणी दाखवलेला आहे. ही मूल्य आपल्यामध्ये सुद्धा अशी रुजली गेली पाहिजे. सहकार्यशीलता असली पाहिजे, आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. पुढे सहिष्णु वृत्ती असली पाहिजे. बघा, फक्त याच्यातलं सहिष्णु वृत्ती म्हणजे काय, फक्त याचा एक अर्थ समजून घ्या. एकमेकांना समजून घेतलं पाहिजे आपण. आपल्यामध्ये काही मतभेद जरी असेल ना, म्हणजे आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आपण आदर केला पाहिजे, त्याला आपण सहिष्णु वृत्ती म्हणतो. बघा, काही तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला इकडे तिकडे बघत असाल, काही लोक धर्मांध असतात, काही लोक जाती अंध असतात. फक्त माझीच जात श्रेष्ठ, माझाच धर्म श्रेष्ठ, माझाच देश श्रेष्ठ, तसं नाही चालत. समोरच्या व्यक्तींची सुद्धा काहीतरी मतं असतील, त्यांचा सुद्धा आपण आदर केला पाहिजे. सहिष्णु वृत्ती, आणि हिची सध्या देशामध्ये फार गरज आहे आपल्या.
नाहीतर काही धार्मिक कट्टरतावादी लोक, अंधभक्त तुम्ही बघितले असतील तर मग त्यांची कीव येते. ते सहिष्णुता नसल्यामुळे वेगवेगळ्या धर्माचा, पंथाचा, परंपरेचा, रीतिरिवाजाचा आपण त्या ठिकाणी हे केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. स्त्री पुरुष समानता असली पाहिजे, महिलांना कमी लेखायला नको. सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, समानतेची भावना आपल्यामध्ये असली पाहिजे. मूल्य या ठिकाणी आहेत, मूल्य या ठिकाणी आहेत आणि या मूल्यांमधून आपल्या बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात. पुढे नियम सर्वांसाठी बघा, परिसर अभ्यास आहे, इयत्ता 5वी, 6वी, 4थी या पुस्तकांमधले तुम्हाला बरेचसे प्रश्न येतात आणि सोपे असतात, मी तुम्हाला आधी म्हटलो. आता बरं, नियम कोणते नियम आपण पाळले पाहिजे? सर्वांना सारखे लागू होतात, नियमापुढे कोणीच श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाहीये. जो राष्ट्रपतींसाठी आणि तुमच्या सामान्य नागरिकासाठी नियम हा समान असतो आणि समानता हा नियमांचा आधार असतो, कोणतीही भेदभाव नाहीये, सर्वांना शिक्षा समान आहे. समाजासाठी असणाऱ्या नियमामध्ये काही बदल होत असतात, मग ते समाज नियमनासाठी केले जाणारे नियम आणि निसर्गाचे नियम याच्यामध्ये मात्र काही फरक असतो, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. निसर्गाचे व्यवहार निसर्गाच्या नियमानुसार चालतात, निसर्गाचे नियम मात्र आपण बदलू शकत नाही, हेही आपल्याला माहित असलं पाहिजे. म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे, भरती ओहोटीचा नियम आहे, चंद्राच्या कलांचा नियम आहे, निसर्गानुसार आहे. जे स्थिर आहे, निश्चित आहे, ते कालबाह्य होत नाहीये, परंतु माणसांसाठी असणारे नियम हे परिस्थितीनुसार बदलावे लागतात. म्हणजे आधी आम्ही बघितलं मतदानाचा हक्क 21 वर्षाच्या वरच्या लोकांना होता, नंतर 88 मध्ये आम्ही सुधारणा केली आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तो हक्क देण्यात आला. म्हणजे आमचे नियम आहे ना बदलू शकतात, कालानुसार, स्थलानुसार, परिस्थितीनुसार आपले नियम बदलू शकतात. निसर्गाचे नियम मात्र बदलत नाही, माहीत असले पाहिजेत. ओके, पुढे याच्याबद्दल काय परीक्षेभिमुख काय आहे, पर्यावरणा संरक्षणासंदर्भातला मुद्दा या ठिकाणी दिलाय. पर्यावरणाचं रक्षण आपण केलं पाहिजे, त्या संदर्भातले कायदे आहेत. त्याच्यानंतर हे जे हुंडा बंदी असेल, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, अस्पृश्यता निर्मूलन असेल, या संदर्भातले कायदे आपण पाळले पाहिजे. अंधश्रद्धा, बालकामगार, बालविवाह, निरक्षरता यांना कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे. म्हणजे हे सध्याच्या आपल्या समाजाच्या विकासातले अडथळेच आहेत, जातीभेद, स्त्री पुरुष विषमता, स्त्री शिक्षणाचा अभाव, ते दूर करण्यासाठी वेगवेगळ्या विचारवंतांनी कार्य केलं, तेही आम्हाला माहित असलं पाहिजे. आपण शैक्षणिक विचारवंत शिकलेलो आहोत. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने हे महत्वाचे मुद्दे आहेत पर्यावरण हा संदर्भातले मुद्दे. इथे अजून एक लहानसा मुद्दा आहे, आपणच सोडवू आपले प्रश्न. याच्यात काय परीक्षेभिमुख आहे तेवढं बघू. मी जास्त लहान लहान गोष्टी तुमच्याशी चर्चा करत नाही, मला फक्त तुम्हाला ओव्हरव्ह्यू द्यायचा आहे, जे जे महत्वाचं आहे याच्यातलं. मला फक्त एक लहानसा मुद्दा, सार्वजनिक समस्या कोणती आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ओके, आता यामध्ये एक लहान समस्या म्हणजे सामाजिक तंटे होत असतात, भांडं होत असतात, त्यासाठी एक योजना आली 2007 पासूनची. बस मला एवढी तुम्हाला मांडायची, महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना. गावातले तंटे गावातच चर्चेने सामंजस्याने आम्हाला सोडवायचे. त्या ठिकाणी त्यांना मग शांतता पुरस्कार भेटणार आहे. शहरामध्ये मोहल्ला कमिट्या त्या ठिकाणी असतात, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. तंटा निवारण, मग यामधले काही महत्वाची गावं, हिवरे बाजार नावाचं गाव जे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, या गावाचे गाजलेले सरपंच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न यांनी सोडवले, या संदर्भात आपल्याला माहिती असली पाहिजे. श्रमदानातून ग्रामसफाई, उस्मानाबादमधलं खुदावाडी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हा प्रयोग झालेला आहे. संत गाडगे बाबांचं स्वच्छते संदर्भातलं आव्हान ते आम्हाला माहित असलं पाहिजे. गाडगे संत तुकडोजी महाराज यांनी या ठिकाणी मिळवणी करावी ग्रामसफाई, नाली मोरी ठाई ठाई, हस्ते परहस्ते साप सर्वई चहूकडे मार्ग. संत तुकडोजी महाराजांचे हे वाक्य हे माहित असलं पाहिजे. उद्या असे प्रश्न येऊ शकतात, तुम्हाला एवढ्या सोप्या याच्यात काय प्रश्न येईल, असे प्रश्न तयार होतात आणि ते आम्हाला जमले पाहिजेत, ते आम्हाला आले पाहिजेत. महत्वाचे हायलाइटेड मुद्दे जर तुम्ही वाचून घेतलेत तर मला वाटतं फायदा होईल. 21 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आहे हे आम्हाला माहित असलं. मग या लेक्चरमधले ना तुम्हाला एक 10 मुद्दे जरी तुम्ही काढले बाजूला, बस संपलं. आपला सोपं सोपं घ्यायचंय पण महत्वाचं घ्यायचं आहे. ओके, हा पुढे आपण जातोय. पुढचा मुद्दा मला वाटतं इथे एवढंच आहे. त्या ठिकाणी फक्त कामाच्या गोष्टीत मला 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिन आणि आपलं ती याच्या तंटामुक्ती संदर्भातली मोहीम, दोन गोष्टी मला या ठिकाणी तुम्हाला मांडायच्या होत्या. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला हे लेक्चर्स नक्की आवडत असतील या लेक्चरला लाईक करा, शेअर करा. मी डेली 2 ते 3 व्हिडिओज अपलोड करणार आहे, काही लाईव्ह घेणार, काही रेकॉर्डेड घेणार. आधीचे खूप सारे लेक्चर, मराठी इंग्लिशचे लेक्चर्स, बालमानसशास्र, अध्यापनशास्त्र, परिसर अभ्यासाचे लेक्चर तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. आणि सध्या ऑफर चालू आहे, कमी फीसमध्ये बॅच घ्या, नंतर ही फीस वाढून जाईल. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त, सर्वात बेस्ट मटेरियल आपल्याकडे आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.